सावनेर तालुक्यातील केळवद येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 3 जानेवारी शुक्रवारला सती अनुसया मंगल कार्यालयात भव्य रोगनिदान शिबिर पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्य लघु उद्योग महामंडळाचे अध्यक्ष जयदीप कवाडे हे होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केळवदाच्या सरपंच गीतांजली वानखेडे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत वानखेडे, प्रफुल्ल कापसे, शामराव डांबरे, भगवान चांदेकर, मोहन छत्रे, दिनेश इंगोले आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्र राज्य लघुउद्योग महामंडळाचे अध्यक्ष जयदीपजी कवाडे यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला व लघुउद्योग महामंडळाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. यानंतर समर्थ बहुउद्देशीय संस्था नागपूर सहकार्याने रोग निदान शिबिर पार पडले. Doctor Pallavi Borekar, doctor Vikas Gupta, doctor Preeti Ganjale इत्यादी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी शेकडो नागरिकांनी सोनोग्राफी, बीपी, शुगर, डोळ्यांची तपासणी करून घेतली. शिबिरात चष्मे वाटप करण्यात आले. शेकडो नागरिकांनी शिबिरात लाभ घेतला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी राहुल राऊत, रमेश बागडे, चोरे सर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन श्याम डांबरे तर आभार राहुल राऊत यांनी मानले.